आज तीन मार्च. आजच्याच दिवशी इसवी सन सतराशे साली छत्रपती शिवरायांचे दुसरे पुत्र असणाऱ्या छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. ज्या राजाराम महाराजांनी अडचणीत असलेल्या मराठेशाहीला अत्यंत अवघड असलेल्या त्या काळात वाचवले होते. मागच्या काही दिवसापूर्वी आलेल्या chhava चित्रपटात तुम्ही ही गोष्ट बघितलीच असेल की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांना छत्रपती बनवलं, पण त्यानंतर पुढच्या अकरा वर्षात अनेक मोठ्या मोठ्या घडामोडी घडल्या. त्यानंतर राजाराम महाराज औरंगजेबासमोर एका पर्वतासारखे उभे राहिले. एवढेच नव्हे तर त्यांनी दिल्ली जिंकण्याची महत्वाकांक्षा देखील महाराजांनी लिहून ठेवली आहे. त्यांचं तसं एक पत्र देखील उपलब्ध आहे. अत्यंत महत्वाकांक्षी अशा या राजाराम महाराजांना आयुष्य मात्र जास्त लाभलं नाही. एकोणतीस वर्षाचे असतानाच त्यांचा मृत्यू झाला. आज पाहूया छत्रपती राजाराम महाराजांचा इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये. चोवीस फेब्रुवारी सोळाशे एकाहत्तरला छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माच्या वेळी ते पालथे जन्मले म्हणून काही लोकांनी अपशकून झाला असा समज करून घेतला. जेव्हा ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितली तेव्हा महाराज म्हणाले, पुत्र पालथा निपजला तेव्हा तो पातशाही पालथी घालेल. अशा प्रकारे महाराजांनी त्याचा अर्थ लावल्यानंतर वातावरण निवळलं. त्याचप्रमाणे पुढच्या बऱ्याचशा गोष्टी देखील घडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू होऊन छत्रपती संभाजी महाराज जेव्हा गादीवर आले त्यावेळी राजाराम महाराजांचं वय फक्त नऊ वर्षाचं होतं. त्यानंतरचा पुढचा संपूर्ण काळ म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येपर्यंतचा काळ, या काळात राजाराम महाराजांनी अनेक प्रकारचं लष्करी शिक्षण घेतलं. राजाराम महाराजांची या काळात तीन लग्न झाली. त्यातली दोन लग्न तर छत्रपती संभाजी महाराजांनी करून दिलेली आहेत. हंबीरराव मोहिते यांची कन्या असणाऱ्या ताराबाई यांच्याबरोबर राजाराम महाराजांचा विवाह याच काळात झाला. पुढे सोळाशे एकोणनव्वदला छत्रपती संभाजी राजांची हत्या झाली तेव्हा राजाराम महाराजांचं वय होतं फक्त अठरा वर्ष. म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षी ते छत्रपती झाले. पण औरंगजेबानं रायगडाला वेढा घातलेला असल्यामुळं राजाराम महाराजांना रायगड सोडावा लागला. त्यांच्यासोबत काही महत्त्वाचे सरदार घेऊन राजाराम महाराज प्रतापगड, वसंतगड, पन्हाळा आणि त्यानंतर पुढं गोकाक, सौंदत्ती, लक्ष्मेश्वर, बेदनूर या मार्गे प्रवास करत करत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे त्याच वर्षी सोळाशे एकोणनव्वदच्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तामिळनाडूतल्या जिंजीच्या किल्ल्यावर जाऊन पोहोचले. जिंजी ही राजाराम महाराजांनी मराठ्यांची नवी राजधानी केली. संताजी घोरपडे यांना सेनापतीपद दिलं, रामचंद्रपंत अमात्यांना हुकुमतपणा, तर इतर अनेक सरदारांना वेगवेगळी खाती वाटप केली. राजाराम महाराज दक्षिणेत निघून गेले ही गोष्ट ऐकून औरंगजेब मात्र चिडला. मराठ्यांचा नवा छत्रपती अजून जिवंत आहे ही गोष्ट त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्यानं रायगड जिंकणाऱ्या जुल्फिकार खानाला दक्षिणेत जाऊन जिंजी जिंकायच्या मोहिमेवर पाठवलं. नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदच्याच नंतर काही दिवसात या जुल्फिकार खानानं मग दक्षिणेकडे जाऊन जिंजीच्या किल्ल्याला वेढा घातला. जिंजीचा किल्ला हा एक प्रचंड दुर्ग आहे. तो मुळात एक किल्ला नसून तो तीन किल्ल्यांचा एक समूह आहे. आणि राजाराम महाराज हे प्रत्यक्ष लढाई लढण्यात छत्रपती संभाजी महाराजांशी त्यांची तुलना करता येणार नाही.
पण ते लढवय्ये जरी नसले, प्रत्यक्ष लढाईत जरी लढले नसले किंवा लढत नसले तरी आपल्या मुत्सद्देगिरीत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र शोभत होते. रायगड आठ महिन्यात जिंकणाऱ्या जुल्फिकार खानाला छत्रपती राजाराम महाराजांनी तो जिंजीच्या किल्ल्याला वेढा घालून बसलेला असताना अनेक प्रलोभनं दिली, अनेक गोष्टी फिरवून सांगितल्या आणि अनेक वेळा आपल्या राजकारणात त्याला गुंतवून ठेवलं. आठ वर्ष हा जुल्फिकार खान जिंजीच्या किल्ल्याला वेढा घालून निवांत बसला होता. राजाराम महाराज जिंजीच्या किल्ल्यात बसले होते आणि स्वराज्याचा कारभार अगदी व्यवस्थित सुरू होता. मराठे हवे तेव्हा किल्ल्यात येत असत आणि बाहेर जात असत. हा कसला वेढा असा प्रश्न औरंगजेबाला पडला होता. या काळात मराठ्यांनी महाराष्ट्रातले अनेक किल्ले परत मिळवले. साताऱ्याच्या किल्ल्याजवळ छत्रपती संभाजी महाराजांना पकडणाऱ्या शेख निजामाचा म्हणजे मुकर्रब खानाचा पराभव मराठ्यांनी केला. या काळात मराठ्यांनी मोगलांच्या रसदी मारल्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अनेक वर्ष उलटले तरी मराठे हातात येत नाहीत हे बघून मग औरंगजेबाने जुल्फिकार खानाला सक्त ताकीद दिली आणि सांगितलं की जर जिंजीचा किल्ला हातात आला नाही तर तुझं काही खरं नाही. त्यावेळी जुल्फिकार खानानं जिंजीचा किल्ला जिंकला, पण त्यात सुद्धा राजाराम महाराजांनी अगदी व्यवस्थितपणे स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला किल्ल्यातून बाहेर काढलं आणि आपल्या सैन्यासह ते जिंजीतून बाहेर पडले. या काळात राजाराम महाराजांची महत्वाकांक्षा दिसते ते त्यांनी हनुमंतराव घोरपडे नावाच्या आपल्या एका सरदाराला लिहिलेल्या पत्रातून म्हणजेच दिलेल्या सनदेतून. त्यात राजाराम महाराज त्यांची दिल्ली जिंकायची इच्छा बोलून दाखवतात. ते सांगतात की तुम्हाला आम्ही सरंजाम देऊ, पण तुम्ही कोणती कामगिरी कराल त्यानुसार तो सरंजाम देऊ. म्हणजे रायगड प्रांत काबीज केल्यानंतर हनुमंतराव घोरपडेंना बासष्ट हजार पाचशे होन, विजापूर भागानगर प्रांत काबीज केल्यानंतर पासष्ट हजार पाचशे होन, तर दिल्ली काबीज केल्यानंतर अडीच लाख होन देऊ असं राजाराम महाराजांनी त्या सनदेत कबूल केले. म्हणजे स्वराज्य इतक्या संकटात असताना देखील राजाराम महाराज फक्त स्वराज्य राखण्याचा विचार करत नव्हते, तर सगळ्या सरदारांना सोबत घेऊन दिल्ली कशी जिंकता येईल, छत्रपती शिवरायांचं स्वप्न कसं पूर्ण करता येईल याचा विचार ते करत होते. डिसेंबर सोळाशे सत्त्याण्णव मध्ये राजाराम महाराज जिंजीच्या किल्ल्यातून सही सलामत आपल्या संपूर्ण सैन्यासह बाहेर पडले आणि महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात परत आल्यानंतर देखील त्यांनी आपला मोगल दमनाचा कार्यक्रम चालूच ठेवला. त्यांच्याच काळात मराठ्यांचे एक सरदार कृष्णा सावंत इसवी सन सतराशेच्या सुरुवातीच्या काळात पहिल्यांदा नर्मदा पार करून गेले आणि त्यांनी माळव्यावर स्वारी केली. अशा प्रकारे नर्मदा पार करणारे आणि उत्तरेवर हल्ला करणारे ते पहिलेच मराठा सरदार. या कृष्णाजी सावंतांना राजाराम महाराजांचीच प्रेरणा होती. पण राजाराम महाराज हे मुळातच प्रकृतीने थोडे अशक्त होते. पुढे एका मोहिमेसाठी सिंहगडावर गेले असता तीन मार्च सतराशे या दिवशी राजाराम महाराजांचा अचानकच सिंहगडावर मृत्यू झाला.
सिंहगडावर दिसणारं हे स्मारक ही राजाराम महाराजांची समाधी आहे. ही गोष्ट सिंहगडावर जाणाऱ्या अनेक लोकांना माहिती नसते. राजाराम महाराजांना महाराणी ताराबाईंच्या पासून एक आणि महाराणी राजसबाई नावाच्या त्यांच्या दुसऱ्या पत्नीपासून एक अशी दोन मुलं होती. ताराबाईंच्या मुलाचे नाव होते शिवाजी, राजसबाईंच्या मुलाचे नाव होतं संभाजी. अर्थात दुसरे शिवाजी आणि दुसरे संभाजी या नावानं त्यांना इतिहासात आपण ओळखतो. इसवी सन सतराशे साली राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर पुढे काय झालं तर याच्यानंतरचा चित्तथरारक इतिहास आहे तो राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाईंचा. तो आपण पुढच्या एखाद्या भागामध्ये जरूर बघूया. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं की राजाराम महाराजांच्या कारकिर्दीबद्दल, त्यांच्या दिल्ली जिंकण्याच्या महत्त्वाकांक्षेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.